आलीस का शॉपिंग करून?
हो, आले की शॉपिंग करून.
अगं किती शॉपिंग करशील, त्याला काय प्रमाण आहे की नाही?
काय पण काय बोलू नका, दाखवते थांबा. हे बघा, आपल्या घरी झाडू मारते तिच्यासाठी. हे बघा, आपल्या घरी जेवण बनवते तिच्यासाठी. हे बघा, आपल्या घरी भांडी घासते तिच्यासाठी.
अगं पण आपल्या घरी कामवालीच नाही आहे.
हा मग कामवाली असणार कशी? सगळी कामं तर मीच करते. मीच कामवाली आहे.